हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये चॉकलेट हिरो म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते vinod khanna. त्यांचा जन्म 6 ऑक्टोबरचा. अभिनेता, निर्माता व पंजाबी भारतीय राजकारणी vinod khanna कर्करोगाने आजारी होते. अखेरची वर्षे vinod khanna राजकारणातही होते. वाजपेयी सरकारच्या काळात कॅबिनेट मंत्रिपदही त्यांनी सांभाळलेलं आहे. 1960च्या दशकाच्या उत्तरार्धात आणि 1970च्या दशकाच्या सुरुवातीला हिंदी चित्रपटसृष्टीत बदलाचं युग होतं. याच काळात प्रसिद्ध अभिनेते देवानंद, दिलीप कुमार आणि राज कपूर हे सुपरस्टार त्रिकूट मुख्य नायकांच्या भूमिका सोडून चरित्र भूमिकांकडे वळत होतं. 1960च्या दशकातील राजेंद्र कुमार, शम्मी कपूर आणि मनोज कुमार यांनी अनेक सुपरहिट चित्रपट दिले. तरीसुद्धा यश मिळवण्यासाठी त्यांचा संघर्ष सुरूच होता. जितेंद्र, राजेश खन्ना, फिरोज खान, धर्मेंद्र, शशी कपूर यांचा उदय होऊन ते स्थिरावू पाहत होते आणि याच काळात angry young man Amitabh Bachchan, सदाबहार स्टायलिस्ट शत्रुघ्न सिन्हा आणि हँडसम हंक vinod khanna यांच्या युगाला सुरुवात झाली. या तिघांनी पुढील 2 दशके तिकीटबारीवर सिनेप्रेमींच्या हृदयावर राज्य केलं. विशेष म्हणजे vinod khanna आणि शत्रुघ्न सिन्हा यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात नकारात्मक भूमिकांमधून केलेली आहे आणि सकारात्मक मुख्य भूमिकांमध्ये रूपांतर केलं. शत्रुघ्न सिन्हा यांना जिद्दी, प्रामाणिक ॲक्शन स्टारचं व्यक्तिमत्व मिळालं, तर vinod khanna यांनी विविध प्रकारच्या भूमिकांसह प्रयोग करत आपले अष्टपैलुत्व सिद्ध केलं. 6 ऑक्टोबर 1946ला अखंड भारतातील पेशावरमध्ये कमला आणि कृष्णचंद खन्ना यांच्या कुटुंबात vinod khanna यांचा जन्म झाला. एक भाऊ आणि 3 बहिणी असलेलं हे कुटुंब फाळणीनंतर मुंबईला स्थायिक झालं. मुंबईत vinod khanna यांचं शिक्षण सेंट मेरी स्कूलमध्ये झालं. त्यानंतर काही वर्ष DPS Mathura road आणि त्यानंतर नाशिक देवळाली येथील बान्स स्कूलमध्ये शिक्षण घेतलं. मुंबईतील सिडनहॅम महाविद्यालयातून त्यांनी पदवी पूर्ण केलेली आहे. vinod khanna यांना सुरुवातीला क्रिकेटपटू व्हायचं होतं, परंतु महाविद्यालयीन जीवनात त्यांना अभिनयाचा किडा चावला आणि त्यांनी त्यातच करिअर करायचं ठरवलं. मात्र अभिनेता बनण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर वडिलांनी त्यांना जोरदार विरोध केला होता. अभिनय केला तर गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी दिली. vinod khanna यांनी चित्रपटसृष्टीत कारकीर्द 1968मध्ये मन का मीत या चित्रपटापासून केली. काम मिळवण्याचे प्रयत्न सुरू असताना विनोद खन्नाकडे सुनील दत्त साब यांची नजर गेली. त्यांनी vinod khanna यांना मन का मीतमध्ये घेतलं. हा चित्रपट सुनील दत्त साब यांचे भाऊ सोमदत्त यांचाही पहिला चित्रपट होता.
Vinod Khanna यांनी मन का मीतमध्ये खलनायकाची भूमिका साकारली. त्यानंतर पूरब और पश्चिम, सच्चा झुठा, आन मिलो सजना, मेरा गाव मेरा देश, रेशमा और शेरा, जाने अनजाने यासह अनेक चित्रपटांमध्ये सहाय्यक भूमिका, अनेकदा त्या नकारात्मक भूमिका साकारल्या. मेरा गाव मेरा देश या चित्रपटाच्या यशाने vinod khanna यांनी रुपेरी पडद्यावर पहिलं यश चाखलं. या चित्रपटात त्यांनी दरोडेखोराची भूमिका साकारली होती. त्यानंतर गुलजार यांच्या मेरे अपने 1971चा चित्रपट, त्या चित्रपटात मीना कुमारी आणि शत्रुघ्न सिन्हा यांच्यासोबत अभिनय साकारला. मेरे अपने या चित्रपटाने vinod khanna यांच्या अभिनयातली सखोलता प्रेक्षकांसमोर आणली. या चित्रपटात त्यांनी टोळी युद्धाच्या विळख्यात सापडलेल्या श्याम या तरुणाची भूमिका साकारली होती. अनेकदा त्यांच्या उत्कृष्ट अभिनयांपैकी एक म्हणून या भूमिकेचा उल्लेख केला जातो. vinod khanna यांच्या सर्वात उल्लेखनीय चित्रपटांपैकी एक म्हणजे गुलजार यांचा अचानक 1973 सालचा चित्रपट. त्या काळातील मुख्य प्रवाहातील चित्रपटांपेक्षा वेगळा असल्यामुळे vinod khanna यांच्या कारकिर्दीत उल्लेखनीय चित्रपट ठरला. अचानक हा चित्रपट के. एम. नानावटी वर्सेस महाराष्ट्र राज्य या गाजलेल्या कोर्ट केसवर प्रेरित चित्रपट होता. या चित्रपटामध्ये vinod khanna यांनी मेजर रणजित खन्ना ही भूमिका साकारलेली आहे. या चित्रपटाचं वैशिष्ट्य म्हणजे यात एकही गाणं नव्हतं. तत्कालीन हिंदी चित्रपटसृष्टीतील चित्रपटातील हे वेगळेपण होतं. पण कथानक पुढे नेण्यासाठी वापरण्यात आलेल्या शक्तिशाली संगीताने चित्रपटाची रंगत वाढवली होती. vinod khanna यांनी अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये अभिनय साकारला. त्यांची पहिली प्रमुख भूमिका असलेला हम तुम और वो, एक हसीना दो दीवाने, कुछ धागे, आरोप, पत्थर और पायल, हाथ की सफाई, जमीर, कैद, सेवक, शंकर शंभू, शक, नेले पे दहला, लगाम या चित्रपटातून त्यांची चित्रपट कारकीर्द बहरत होती. 1974 सालचा इम्तिहान यामध्ये vinod khanna यांनी सुधारगृहात शिकवणाऱ्या प्रमोद शर्माची भूमिका साकारली. रूढीवादी नायकाच्या भूमिकांना आव्हान देत या भूमिकेतून त्यांनी अभिनेता म्हणून आपली अष्टपैलुता रुपेरी पडद्यावर दाखवली. या चित्रपटातील त्यांची भूमिका 1967च्या टू सर विथ लव या ब्रिटिश चित्रपटातील सिडनी पोइटियर यांच्या भूमिकेवर आधारित होती. 1976मध्ये प्रकाश मेहरा यांनी हेराफेरी या चित्रपटात vinod khanna यांना अमिताभ बच्चन यांच्यासोबत रुपेरी पडद्यावर आणलं आणि त्यानंतर vinod khanna आणि अमिताभ यांची रुपेरी पडद्यावरची जोडी गाजली. पुढे त्यांनी खून पसीना, Amar Akbar Anthony, परवरिश आणि मुकद्दर का सिकंदर या गाजलेल्या चित्रपटांमध्ये रुपेरी पडद्यावर सोबत अभिनय साकारला.
1970च्या दशकाच्या उत्तरार्धात आणि 1990च्या दशकात खन्ना यांनी डाकू और जवान, मैं तुलसी तेरे आंगन की, मीरा, लहू के दो रंग, the burning train आणि राजमहल या यशस्वी चित्रपटांमधून अभिनय करत प्रसिद्धीच्या शिखरावर झेप घेतली. यात त्यांचा मित्र फिरोज खान यांच्या कुर्बानी या चित्रपटात त्यांनी साकारलेली भूमिका कोणीही विसरणार नाही. या चित्रपटाचं यश कलावंतांच्या अभिनयासह चित्रपटाच्या संगीतालाही जातं. त्यातली गाणी आजही लोकप्रिय आहेत. करिअरच्या शिखरावर असताना 1982मध्ये विनोद यांनी जेव्हा सिनेमामधून संन्यास घेण्याचा निर्णय घेतला तेव्हा सर्वांनाच धक्का बसला होता. यानंतर विनोद अमेरिकेतील रजनीशपुरम येथे निघून गेले आणि ओशोंसोबत 5 वर्षे राहिले. या काळात त्यांनी स्वामी विनोद भारती हे नाव स्वीकारलं होतं. ओशोंच्या आश्रमात या सुपरस्टारने भांडी घासण्यापासून ते माळीपर्यंतची सगळी कामं केली. ओशो यांचं शिष्यत्व स्वीकारल्यानंतर खन्ना यांनी अनेक महागडे कपडे, बूट आणि अन्य महागड्या गोष्टी दान केल्या. vinod khanna यांना नंतर वैवाहिक जीवनातही स्वारस्य वाटत नव्हतं. त्यांच्या या निर्णयामुळे कौटुंबिक कलहात देखील वाढ झाली. गीतांजली यांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. गीतांजली आणि विनोद यांना अक्षय आणि राहुल ही दोन मुलं. vinod khanna यांचा ओशोसोबतचा काळ मात्र कायमस्वरूपाचा नव्हता. ओरेगॉनमधील ओशो समुदाय विसर्जित झाल्यानंतर ते पुन्हा भारतात परतले आणि त्यांनी आपली अभिनय कारकीर्द पुन्हा सुरू केली. 5 वर्षानंतर vinod khanna यांनी ansaf आणि सत्यमेव जयते या चित्रपटांद्वारे पुनरागमन केलं होतं. मात्र त्यांच्या पुनरागमनानंतरचा सर्वात महत्त्वाचा चित्रपट होता फिरोज खान यांचा dayavan. हा व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी ठरला आणि vinod khanna यांना पुन्हा त्यांच्या पूर्वीच्या स्थानी घेऊन गेला. त्यानंतर फैसला, सूर्या अँड इव्हिनिंग, बटवारा, चांदनी या चित्रपटांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. त्यानंतर गुलजार यांनी लेकिनमध्ये, टी रामाराव यांनी मुकद्दर का बादशाहमध्ये, शोमू मुखर्जी यांनी पत्थर के इन्सानमध्ये, महेश भट यांनी जुर्ममध्ये, मुकुल आनंद यांनी खून का कर्जमध्ये, अनिल शर्मा यांनी फरिश्तेमध्ये आणि के. सी. बोकाडिया यांनी पोलीस और मुजरिममध्ये vinod khanna यांना घेतलं होतं. 1997मध्ये मुलगा अक्षय खन्ना याच्यासोबत हिमालय पुत्र या चित्रपटात त्यांनी अभिनय केला. त्यानंतर मात्र त्यांनी चरित्र अभिनेता म्हणून चित्रपट करण्यास सुरुवात केली. त्यांच्या या काळातील उल्लेखनीय चित्रपटांमध्ये वॉन्टेड, दबंग आणि दबंग 2 यांचा समावेश आहे. वैयक्तिक आयुष्यात vinod khanna यांनी दोनदा लग्न केलं. त्यांचं पहिलं लग्न 1971मध्ये गीतांजली यांच्याशी झालं होतं. त्यांना अक्षय आणि राहुल ही दोन मुलं. ओशो आश्रमात गेल्यानंतर संन्यास स्वीकारल्यानंतर गीतांजली यांनी त्यांच्याशी घटस्फोट घेतला. त्यानंतर त्यांनी कविता यांच्याशी दुसरं लग्न केलं. या लग्नातून vinod khanna यांना साक्षी खन्ना व श्रद्धा खन्ना या दोन मुली झाल्या.
आजही चित्रपटसृष्टीतील अनेक लोक म्हणतात की vinod khanna अचानक ओशो आश्रमात गेले नसते तर आज अमिताभ बच्चनपेक्षा मोठे अभिनेते ओळखले गेले असते. vinod khanna यांचा सर्वात गाजलेला चित्रपट कुर्बानी प्रथम अमिताभ यांना मिळाला होता. त्यांच्या नकारानंतर vinod khanna यांनी तो रोल केला आणि त्या चित्रपटाने इतिहास घडवला. पुन्हा 5 वर्षांनी कमबॅक करताना insaf आणि सत्यमेव जयते हे 2 हिट चित्रपट दिले. vinod khanna पंजाबातील गुरुदासपूर मतदारसंघातून 12व्या, 13व्या व 14व्या लोकसभेत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीवर निवडून आले होते. 2002मध्ये ते केंद्रीय मंत्रिमंडळात सांस्कृतिक व पर्यटन मंत्री म्हणून तर त्यानंतर काही महिन्यांनी परराष्ट्र खात्याचा राज्यमंत्री म्हणून नियुक्त होते. मुंबई येथे HN Reliance रुग्णालयात कर्करोगावर उपचार सुरू असताना 27 एप्रिल 2017 रोजी या सिनेसृष्टीच्या आगळ्यावेगळ्या नायकाने जगाचा निरोप घेतला. 65व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये चित्रपटसृष्टीतील भारताचा सर्वोच्च पुरस्कार असलेल्या दादासाहेब फाळके पुरस्कार त्यांना मरणोत्तर प्रदान करण्यात आला. vinod khanna यांना भावपूर्ण श्रद्धांजली.